हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता सकाळी सकाळी आमची घाई गडबड चालू आहे, दुकान खोलायचं आहे आणि मम्मीने इथे साफसफाई करून घेतली आणि आता दुकान खोलणारे सकाळचे 6 वाजलेले आहेत.
तर आता आहे ना आम्ही रात्रीच थांबलो होतो कारण रात्री खूप उशीर झाला होता. मम्मीने आता चहा बनवलाय, मम्मीचं सगळं आवरलंय, मी आताशी उठले, आता चहा पितो आम्ही. बाकीचे मेंबर झोपले, थकले सगळे.
दादूला वडा पाव वडा खायचा.
आता आहे ना आम्ही रात्रीचं इथंच मुक्कामाला थांबलो. रात्री काय केलं होतं, अंडा भुर्जीन पाव केले होते, आता आणले वडे. आणि आता एवढं खाऊन पिऊन नाश्ता करून मग आम्ही गावातल्या घरी जाणार आहे.
गावातल्या का मळ्यातल्या?
नाही, रानातल्या घरी जाणार आहे. गावातच येत आता ते तोंडात. आता सध्या आम्ही गावात आहे आणि जत्रा पण चालू आहे. आजच्या उद्याचे दिवस जत्रा राहील आहे ना. आणि मस्त गरम गरम वडे आणले नाश्त्याला. काल पुरणपोळी आले आले त्या दिवशी बिर्याणी, आले त्या दिवशी बिर्याणी, आज मस्त वडापाव. घरी जाऊन काहीतरी करू परत. आम्ही चाललोय आता रानातल्या घरी, जरा कपडे वगैरे घेऊन येतो का. आता आम्ही निघालोय गावात आणि जत्रेला जायचंय. वीरा झोपली आहे अजून, त्याच्यामुळे थोडंसं थांबलोय. यश, तू कोणत्या पाळण्यात बसणार आहे? Break dance.
पण त्याला घेऊन कोण बसणार ते महत्वाचं आहे ना.
तुला घेऊन कोण बसणार?
तू एकटा आमचे दिवस फिरले का तुला एकट्याला बसवायला?
हा जा.
आमंत्रण दिलंय ना आता? काय सगळं आमंत्रण द्यायचंय का?
ते दिलंय पण मग सगळ्यांना द्यावं लागत.
तुला आता टाकली ना पत्रिका?
हा मग पत्रिका पाठवले ना, पण घरी यावं लागत ना, घरी येऊन द्यावं लागत.
मग हा.
तर ही माझी मोठी चुलत बहीण आहे आणि तिच्या मुलीचं लग्न आहे आता मेमध्ये.
चल. काय हो राहिलं?
अनुला तर फटक्याच लावती डायरेक्ट ती.
हा रुसली.
हा.
काय ना ग बोलवलं तिला, बोलवलं असताना.
हा मग आजीकडे रात्रीपासून आहे म्हणत असन.
आजी बघा आजी, आजी बघा आजी.
माझ्या आजीकडे रात्रीपासून आहे.
आता तिला ऐक ना, तिला असं बोलवलं
ए आईस्क्रीम आहे त्याच्यात.
ते आणू आणलं का? आणायचं कपडे लत्ते
नाही
या कस काय
काय कपडे आणायचे होते? इकडे चालू आहे आजीचा फोटोशूट करायचं काम.
फोटोशूट चालू आहे, पण आजीनं मस्त पोच दिली पाहिजे, इकडे हात ठेवला आता विराला.
मग अगं बाई बाई बाई, आजी बाई, आजीला बी पोच माहिती हो तेव्हा.
आला का?
चला
या आपला फोटो पा.
कोण आहे?
चला आम्ही निघालोय जत्रेत फिरायला. पाळण्यात कोणत्या कोणत्या बसणार?
मी चाललोय जत्रेमध्ये फिरायला
पाळण्यात कोणत्या कोणत्या बसणार आहे?
आणि आलेल्या फॉरेनच्या पोरी.
तर फायनली सगळे निघाले आता दर्शनाला. आधी दर्शन घेणार आहे, नंतर मग पाळणे बिळणे बघू.
हा, हे कोण आल्या फॉरेनच्या पोरी?
फॉरेनच्या नाही त्या.
फॉरेन.
बाबा डायरेक्ट फॉरेन.
चला.
हिचं काय आहे नेमकं, हिचं काय?
तिला आजी लागत.
तिला आजी जायचं, कुलूप लावते का एवढं?
दादा घरात आहे काय?
काय फोगा. तर निघाले आता आमची कंपनी, सर्वजण यात्रेला निघालोय आम्ही.
सगळे आज लय कमी कंपनी दिसू राहिली, पण मला आज लय कमी कंपनी दिसू राहिली.
हा मग सपना नाही, प्रियंका नाही.
सपना आणि प्रियांका नाहीये. त्यांनी व्हिडिओ पाहिला का मग फोन चालू
हा
गेला तिथेच ठेवला रे.
गेला.
काही
चाललोय आता आम्ही यात्रेला. पण यात्रेमध्ये काय गर्दी दिसता ना आता एवढी है ना.
आजच्या दिवसाला किती गर्दी ती नुसती
साडून मस्त पैकी खादी बिदी टाकलेली आज, कडक कडक खादी.
<laughs> हे समोर बघा,
मागची गँग चाललेली.
खराब झालं ते, ते काम करू राहिले
तर इकडं आता पाळणे बिळणे चालू आहे. पण जत्रा लय कमी आहे जत्रा आज.
हा काय मस्त जात आहे ते, बघितलं का?
हा हा बापरे, मला तर मी तर घाबरलाच भाऊ, मी तर घाबरलाच डायरेक्ट.
ते तर जाऊ द्या, या इकडलं घे, आहे की रायडिंग लय जात आहे.
पण जत्रा लय कमी दिसू राहिली आहे ना हो.
ए पण मम्मी का बरं यार
तुमचं पहिलं दर्शन करून येतो ना यांचं
नाही, ये नाही घेईल
घ्यायला का?
काय मग नंतर घे.
काय पाळणा आहे बाबा मस्त.
त्या त्याच्या परिस्थिती झाल्याशिवाय जात नाही.
हो, यांना मला तुमच्यातल्या पाळायचं या पाळण्यात बसून दाखवा.
हा हे काय हो असं?
ये ते बा
अहो ते वर जायचं खाली ते गोल गोल नाही फिरत का ते?
ते असं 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 डायरेक्ट कोणत्या पाळण्यात बसायचं फिक्स करा रे.
अयो.
नाही तुला कोणत्या याच्यात बसायचं? लय चव आली त्या ब्रेक डान्स. या ना पाळण्यात बसायला. चला कुठच्या कल्याण
हे बघ ना, अरे असं इकडे.
त्याच्या खाली.
अनुला बसवायला आली. ए, अनु तू सोबत बसते का? छोटी आहे रे, नको.
तर इकडं आता एक कच्ची दाबेली खायची आहे आपल्याला.
पलीकडे आहे ना.
तर इकडं सगळं खाऊ आहे. तर वीरा लागली रडायला. <laughs>
हे बघ पलीकडे आहे, चल तू दाखव आपण.
तर इकडं आहे पाणीपुरी, इकडे खेळणे बिळणे, कॅटरिंग आहे सगळं.
अरे पाहिजे गोल गोल त्याच्यानंतर थोड्या वेळाने.
ए ज्यूस ज्यूस पिणे काय काय ज्यूस?
काय प्यायचं तुम्हाला? प्यायचं काय? हा.
हा, नाही नाही. तर इकडे लागलेले ठेले सगळे कच्चे दाबेली. ते इकडे गोवा टॅटो काढायचं काम चालू आहे. तर इकडे चालू आहे पाळणे बिळणे. इकडे पाळणे बिळणे मस्त पैकी. इकडं सुरेखा काय म्हणणे काय माहिती. तर इकडे पाळणा चालू आहे जोरात.
चला. ब्रेक डान्स झाला
हा, ब्रेक डान्स चालू झाला.
या ठिकाणी आता ब्रेक डान्स आहे, पण आम्ही कोणीच बसणार नाही.
बसायचं नाही.
तू तुला कोण घेऊन बसणार आहे ते सांग आधी. तुझ्यासोबत कोण आहे?
ते हात तुटला होता ना.
हा, तुम्हाला बस बसू शकता बरं का.
नाही नाही घ्यायचं मला हे देते आणि तुला काय लागतं?
सुट्टे घेऊन राहिले छटलं मग काय.
काय घे वीरा? तू बसेल. अरे पा, ते आधी असं असं झुलवीत आणि लगेच पलटी करीत.
कोणती?
डायरेक्ट गोल, डायरेक्ट गोल होत त्यावेळी त्यात काय घाल पा बरं का आता. थांब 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 थांब. 1 2 3 4 5 पटापट करा.
डेंजर राव हे.
पा बरं का आता. तेव्हा तेव्हा तेव्हा
हो, डायरेक्ट उलट होता, उलट वर जाऊन
आता वर जाऊन उलट होईल पाय. आता फिरत बर का, आता फिरत पाय, आता फिरत पाय, आता फिरत पाय.
डायरेक्ट मस्त बाबा उलटे झाले बाय, उलटे bye.
I I I I I
रिक्षाचे पैसे मोबाईल गेले का?
शब्बास, पाहुणे डोळ्याला.
डायरेक्ट उलट होत.
तेव्हा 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 आता बापरे, वर पाय ना, वर पाय ना, तेव्हा तेव्हा वर पाय.
अरे डेंजर आहे बाबा हे. लय डेंजर आहे. हलक्या काळजाचा माणूस मरण पार
बसायचं का?
मग आज कोणाचं काम नाही.
अरे भाई, त्याच्या लोकांचे रिॲक्शन बघा ना.
अयो, काहीतरी पडलं.
काय पडलं?
मोबाईल बिबाईल गेला असेल एखादा.
काय पडलं?
मोबाईल पडला.
बापरे,
ए डायरेक्ट टाकले त्यांना, उलटे उलटे करते.
ते रडत आहे पा, ते बा कोण रडत आहे? ते एक माणूस तेव्हा.
आयो.
त्या बाईला म्हणतो थांबव, त्या बाईला ते म्हणतो थांबव.
ते म्हणते थांबव थांबव म्हणते.
अरे बाई, तो शिवी जाते ते. हे जाऊ दे तिथं. अरे बाई, ते म्हणते थांबव. ते बाबा बाबा बोल पाहिजे निळ्या शर्ट वाला सेकंड नंबर त्याला.
माहिती थांबव म्हणते ना ते.
आता म्हणतो त्याला थांबव.
अरे थांबव ना, अरे त्याला ऐकायची.
बसायचंय
याच्यात याच्यात
अयो, तुम्हाला ड्रेस घालून यावं लागेल.
दादा जाय ना. अरे दादा चल दादा.
जा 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 जा, आई संग होय होय जा जा होय.
नाही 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 नाही, हो बसणारच नाही, हात सोडून देते नाही.
त्याला काय माहितीये का, नट बोल्ट आणि असं बॉडी आवळून टाकेले. मग पंप आहे त्याला आतमध्ये बा जरा जे दिसलं का तुम्हाला?
जिरली बार त्यांची जिरली.
एडा एडा असं.
ए, कसं होत आहे, कसं होत रे?
कसं होतं रे आतमध्ये?
अरे बाई,
अजून एखादा, अजून एखादा.
चेहरे बघ ना, यांचे चेहरे कसे झाले बाहेर आल्यानंतर.
या या याला उडावलं
ए स्वर्गात दिला.
चला तिकडं.
आ कोण बसू शकता?
काळे पाहुणा मी बसतो.
आ
अरे आपण दोघं मस्त पेटी आवळून बसू त्याच्यात.
वीरा बसले आता इथं.
ये इकडे.
तर ट्रेन निघाली आता.
एक दरच बरं का आणू.
तर अनु आणि दादू बसलेले पहिल्या डब्यातच बसलेले आहे ना. रिझर्वेशन चालू आहे. हा निघाली गाडी आता, निघाली. वीरा वीरा रेल्वे निघाली आता. छक छक.
तिला काहीच नाही होऊ राहिलं.
कसं वाटलं दादू अनु?
कसं वाटलं?
अरे वीरा उतारली, वीरा उतारली. बसायचंय बसायचंय.
बाबो.
20 रुपये बांगडी घ्या, 20 रुपये साडी पिन, 20 रुपये ब्रेसलेट 20. काही घ्या फक्त 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये. बांगडी घ्या 20 रुपये, साडी पिन 20 रुपये, ब्रेसलेट 20 रुपये, कानातले 20 रुपये, हार घ्या 20 रुपये, मोबाईल पाकिट 20 रुपये. तसेच
आता काय?
बघू काय काय घेतलं.
पोरीला हसले ना त्याच्यामुळे.
बघू काय काय घेतलं.
हे कुठं पाणी किती भारी घेतले.
शूज घेतले.
अरे नाही घ्या.
अरे बापरे, तिथं डायरेक्ट हाणायला लागली. बुटाला हात लावलो, डायरेक्ट हाणती ती. ए लाव ओ.
अरे मी देते तुला घेऊन. तुला घ्यायचंय ना, घ्यायचंय ना.
माग बघ ना, भांडणं चालू आहे दोघींची.
असेच. डायलॉग मारायचा पण जाऊन तुला सांगेन.
ए, चिमणीची लाईट बंद कर दादू. गिल्ल कर थोडं. बस बस बस. हो.
आलंय सोयाबीन चिल्ली मस्त पैकी.
हम्म? एवढा पसारा नाही आणेल त्याने इकडं.
मस्त आहे ना?
पसारा नाही आणेल.
कसं आहे आणू? छान आहे.
ए
आम्ही आलो जत्रातून खाऊन आणि पप्पाला आणले पार्सल. पप्पा कसं आहे?
मोठ्या लेकीनं हौसानं आणलं मग आता चांगलं म्हणावंच लागेल.
मोठ्या लेकींनी आणलं ते छोट्या लेकीने आणले.
हा.
छोट्या लेकीने आणलंय.
मग चांगलं म्हणावंच लागेल मग.
हा, चांगलंच म्हणावं लागेल का पप्पा म्हणते.
मग चांगलंच म्हणावं लागेल. ते ऐकतंय म्हणून चांगलं म्हणा. मी बनवलं असतं तर मग नाव ठेवलं असतं.
मग म्हणले असं मीठच जादा झालं.
आपण बनवलं असतं, नाव ठेवून घेतलं असतं.
तर आता ना 1 वाजला आणि आम्ही घरी चाललोय. दुकान बंद केलंय आणि इकडं हो 1 वाजले.
चला तर रात्रीचे 1 वाजले आहे आणि आम्ही आता घरी चाललोय.
तू नाही गेला घरी? हा, तुझे थांबणार आहे? तुझे थांबणार आहे का?
नाही ना, घरी जायचं.
हा का, चल मग.
गाडी पेट्रोल बघतो ना.
यायचंय का? चल चला, निघतो आम्ही आता घरी. उद्या सकाळी लवकर निघायचंय.
इकडं चाललंय सुरेखाची बॅग भरायचे काम.
आणि निघायचं ना आता.
सुरेखाचे पप्पा निघाले आता 6:15 वाजताच निघाले दुकानामध्ये.
रोज 6ला
रोजचा टाईम आहे 6चा, रोज 6चा टाईम आहे त्यांचा वाटतं.
6:15. हम्म.
रोज 6ला जाते. आज टाइम झाला 15 मिनिटं.
हा ना, बापरे.
मग
पाय रुटीन 6:15, 6ची रुटीन आहे आणि आपण उठतो 7 आणि 8 वाजता.
तुम्हीच उठत, आम्ही नव्हते, आम्ही लवकर उठतो.
हा ना, पोरांनो उठा चला.
दादा उठ.
<laughs> दादू, ए दादू,
दाद्या.
पप्पा थोडं उशिरा जायचं ना. काय आज एवढं सकाळी सकाळी उशिरा जायचं ना थोडं, एवढं सकाळी सकाळी काय?
हा.
आजच्या दिवस जत्रा राहील ना?
उद्या हा.
अजून 2 दिवस, अजून उद्या.
अजून 2 दिवस.
अजून उद्या बाई.
आता पप्पाचे 2 दिवस.
खालच टाईट. दादा उठ.
मला ना.
वातावरण किती भारी आहे. पावसाचं. ए, गार बीर नाही लागायची डायरेक्ट लागू शकत कारण थंडी वाजायची. हा हा ना, त्याला पुढं.